Good morning. तर आमच्या Leo चा बर्थडे आहे 20 डिसेंबरला. तर Leo साठी काही स्पेशल गिफ्ट्स घेतलेले आहेत. तर मी आता तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवते काय काय घेतले. तर गिफ्ट नंबर 1, पहिलं गिफ्ट ज्याचं आपण अनबॉक्सिंग करूया, हे एकदम Leo च्या आवडतं आहे. Leo ची आवडती वस्तू आहे ही, एकदम खूप आवडती Leo ला. बॉक्स बघा किती मोठा आहे. सुपर टेल्स ॲपवरून ऑर्डर केलं आहे. पॅकेजिंग एकदम मस्त आहे. तर काय आहे बघा यात. वाव, काय भारी पॅक केलंय. हे बघा, दिसतंय का काही? <laughs> काहीच नाही दिसत. तर Leo साठी घेतलेले आहेत Leo चे आवडते बिस्किट. किती पॅक केलेत बघा याच्यात. खोलून दाखवते मी आता. तर हे बघा, Leo साठी घेतलेले आहेत ड्रूल्सचे बिस्किट, चिकन अँड एगचे. याची टेस्ट खूप Leo ला आवडती आणि Leo ला जर काही कमांड द्यायच्या असतील तर ट्रीट्स म्हणून हे एकदम बेस्ट आहेत आणि Leo ला खूप आवडती याची टेस्ट. तर हे एक गिफ्ट Leo चं पहिलं. हे बघा ड्रूल्सचे बिस्किट. आता बघूया आपण दुसरं गिफ्ट. हे पण सुपर टेल्स ॲपवरूनच ऑर्डर केलेलं आहे आणि हे पण Leo च्या आवडतं आहे. याचा पण बॉक्स एकदम मोठा आहे आणि पॅकिंग एकदम मस्त आहे. तर मी आता दाखवते अनबॉक्सिंग करून काय आहे आतमध्ये. दुसरं गिफ्ट Leo चं. वाव, ह्याच्यात पण बघा किती पॅक केलंय मस्त एकदम. तर बघा Leo साठी काय घेतलंय, चंक्स इन ग्रेव्ही ड्रोलची. Leo ला खूप आवडती ही ग्रेव्ही. Leo जर जेवण करत नसेल तर कोणत्या पण फूडवरती ही ग्रेव्ही टाकली ना, Leo लगेच पटकन जेवण करतो. तर Leo ला ही खूप आवडती, खूप टेस्टी आहे वाटतं. Real chicken and chicken liver chunks in gravy. तर यामध्ये आहेत 10 घेतल्यानंतर 2 फ्री भेटत आहेत. तर यामध्ये आहेत 12 पॅकेट असे घेतलेले आहेत. अजून बॉक्स तुम्हाला दाखवते मी.
हा एक.
तर यामध्ये आहेत 6 पॅकेट. हे 150 ग्रॅमचे आहेत. 150 ग्रॅमचं एक पॅकेट आणि हे पण याच्यात पण 6 आहेत. यात पण 150 ग्रॅमचे आहेत. एक पॅकेट 150 ग्रॅमचं, असे 6 याच्यात. तसे 3 बॉक्स घेतलेले आहेत Leo ला गिफ्ट. बॉक्स बाजूला ठेवते आता मी आणि दाखवते. हे बघा, हे 3 पॅकेट सगळे 60 ग्रॅमचे केले होते, पण त्यांच्याकडे शिल्लक नसतील म्हणून त्यांनी 150 ग्रॅमचे पण दिलेले आहेत. हे एकटं पॅकेट आलेलं आहे 60 ग्रॅमचं, म्हणजे यातलं एक पॅकेट 60 ग्रॅमचा, असे 12 आहेत यामध्ये. हे बघा, असं पॅकेट आहे आतमध्ये. एका टायमाला 60 ग्रॅमचं पुरेसं होतं, त्यामुळे 60 ग्रॅमचेच केले होते, पण त्यांच्याकडे नसतील शिल्लक. तर हे बघा, आता सील्ड आहे, फोडून दाखवते मी. यामधलं एक पॅकेट 150 ग्रॅमचे, असे 6 पॅकेट आहेत यामध्ये. हे बघा, मोठे पॅकेट आहे ते एकदम, 2 टाईमला होतील असे. आणि हे पण, यात पण 150 ग्रॅमचेच आहेत सगळे 6. पॅकिंग एकदम मस्त असते यांची, सुपर टेल्सची. हे बघा, 6 पॅकेट. तर अशी ग्रेव्ही घेतलेली आहे Leo साठी. हे बघा, 150 ग्रॅमचं पॅकेट. आणि हे पण 150 ग्रॅमचे. आणि 60 ग्रॅमचे छोटे छोटे. तर ही ड्रूल्सची ग्रेव्ही Leo ला खूप आवडती. यम्मी यम्मी. Leo पटकन जेवण खाऊन घेतो ही ग्रेव्ही टाकल्यानंतर. तर ही जी ग्रेव्ही असते ना, याने डॉगची स्किन चांगली होती, डॉगचा कोट चांगला होतो, डॉगचे टीथ स्ट्रॉंग होतेत, हाडं मजबूत होतेत आणि पचन पण सुधारतं.
खूप फायदे आहेत याचे. तर हे आहे Leo चं सेकंड गिफ्ट. आता महिनाभर काही टेन्शन नाही Leo ला.
आता दाखवते तुम्हाला तिसरं गिफ्ट अनबॉक्सिंग करून. Leo ची मज्जाच मज्जा हो, तीन तीन गिफ्ट भेटलेत Leo ला. तर हे बघा काय आहे, Leo साठी काय घेतले. सरप्राईज Leo साठी घेतलेले आहेत खेळण्या. हे बघा Leo साठी घेतलेले आहेत खेळण्या. आवाज येतो यांच्यामधून. ही कोंबडी आहे, कोंबडी आहे वाटतं ही. अशी आहे शिट्टी इथे. आता मी वाजवून नाही दाखवत कारण Leo आता झोपलेला आहे. थोड्या वेळाने मी त्याला दिल्यावरती दाखवेल. त्यानंतर हे आहे कणीस, मक्याचं कणीस. याच्यात पण शिट्टी आहे आणि हे पण वाजतं. त्यानंतर हा बघा छोटा छोटा बूट, किती छान आहे ना, Leo ला खूप आवडेल हे. याच्यातून पण आवाज येतो, शिट्टी आहे त्याच्यात पण. तीन झाले. आणि हा बॉल Leo साठी घेतला आहे. तर हे आहे 3 नंबरचं गिफ्ट Leo साठी जे घेतलं आहे. सगळ्यात जास्त Leo ला हे आवडेल खेळायला. नंतर दाखवते मी कसा खेळतो Leo. बूट तर बघा किती क्यूट आहे, छोटा छोटा मस्त. <laughs> ओरिजिनल बुटासारखा आहे एकदम. मक्याचं कणीस तर खरंच वाटतं हे. तर असे आहेत गिफ्ट सध्या.